जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम. एक मराठा,
लाख मराठा, 6 कोटी मराठा.
6 कोटी मराठा. तर आता तुम्ही बघू शकता, सोशल मीडियाच्या काही टीमपैकी आपली एक टीम इथे उभी आहे. आपले डीजी भाऊ आहेत, आपलं उदय दादा आहेत, अमोल तौर दादा आहेत, त्यानंतर आपले Trishul दादा आहेत आणि आपले बाकीचे लखन दादा आणि बाकीचे बांधव. तर आपण काय करतोय सध्या, जरांगे भाऊंचं जे आंदोलन आहे हे जास्तीत जास्त समाजापर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतोय. त्याला हातभार तुम्ही जे बांधव बघताय ते सुद्धा करताय. तर आमची सर्वांना जास्तीत जास्त विनंती आहे, तुम्हाला यांच्या सगळ्यांचे व्हिडिओ आवडत असतील, आमचे व्हिडिओ आवडत असतील, शेअर करा, डाउनलोड करून पोस्ट करा, पण जास्तीत जास्त समाजांना, आपल्या बांधवांना टॅग करत चला, हॅशटॅग टाकत चला. कमीत कमी दिवसातून 10 ते 12 पोस्ट करत चला, की जेणेकरून आपलं आंदोलन जे असेल किंवा जरांगे भाऊंचं उपोषण जे असेल, जे तळमळ बाकीच्या बांधवांची जे उपोषणाला बसलेले आहेत आणि ते का बसलेले आहेत याची जाणीव समाजाला व्हावी. आज समाजाची जाणीव कुठेतरी कमी झालेली दिसत असताना सुद्धा अनेक बांधव आज मोठ्या संख्येने अंतरवाली गाठतायत. आपणही ज्यांना शक्य आहे त्यांनी अंतरवालीमध्ये यावं व आपले जे बाकीचे बांधव आहेत त्यांच्याही काही तुम्हाला सांगणं आहे, एकदा आपण त्यांचंही म्हणणं ऐकू. डीजी भाऊ, बोला एकदा.
आज जे उपोषणाला त्या ठिकाणी आपले बांधव बसलेत, मी थोडीशी विचारपूस केली, त्यातले 85 ते 90% लोकांना कुणबी सर्टिफिकेट भेटलेले आहे, म्हणजे ते OBCमध्ये गेलेले आहेत मित्रांनो. पण तरीसुद्धा ते आज या ठिकाणी जरांगे पाटलांसोबत उपोषणाला बसलेत. का? का तर ज्या आपल्या बांधवांना म्हणजे 100% जे आपल्या अजून OBCमध्ये आपला समाज गेलेला नाही आहे, तर आपल्या सर्वच बांधवांना त्याचा फायदा व्हावा, त्यांना कुणबी त्यांच्या नोंदी सापडाव्या, आपल्या ज्या मागण्या त्या पूर्ण व्हाव्या, त्यासाठी ते लोक उपोषणाला बसले. प्रत्येकाने या ठिकाणी इथपर्यंत आलंच पाहिजे समाजासाठी, आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी.
आपण जी घोषणा देतो, एक मराठा लाख मराठा, एक मराठा असल्याशिवाय लाख मराठा होत नाही भावांनो. त्यामुळे प्रत्येकाने एका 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 मराठ्याने आंतरवालीमध्ये दाखल व्हायचंय आणि लाख मराठ्याची बरोबरी करायची आहे.
इथे आलेल्या प्रत्येक मराठा बांधवाची एक भावना आहे की आमचा देव इथं उपाशी आहे, मग आमच्याच्यानं उपाशी राहणं हो की न हो, इथं आंतरवालीमध्ये येऊन किमान आम्ही पाटलांना पाठिंबा तरी देणार.
बांधवांनो, जे लोक आम्हाला फोन करायचे की आम्हाला तिकीट द्या, आम्हाला निवडणुकीसाठी उभं राहायचं आहे, ती बांडगुळं आता कुठे आहेत हा प्रश्न आम्हाला सर्वांना पडलेला आहे. आणि त्या सर्वांनी सुद्धा जर तुम्ही आता झोपलेला असाल तर जागे व्हा आणि येत्या काळामध्ये जर तुम्हाला मराठ्यांची ताकद आणि सोबत मराठा पाहिजे असेल तर तुम्ही आंतरवालीकडे निघा, ही सुद्धा आमची मागणी आहे. आणि सर्व मराठा बांधव सुद्धा या ठिकाणी आवाज देतो आहे. आणि OBC बांधव असताना सुद्धा या ठिकाणी पहिले आमदार जर कोण आले असतील तर ते संदीप भैया क्षीरसागर आले, त्यांचेही मनापासून धन्यवाद मराठा बांधवांनी केलेले आहे.
आंतरवाली सराटी येथे चालू असलेल्या या आंदोलनाच्या पोस्ट दिवसातून किमान 10 पोस्ट प्रत्येक मुलांनी करायच्या आहे आपल्या आपल्या मोबाईलमधून. त्या पोस्ट प्रत्येकांना शेअर करायच्या आहे आणि जास्तीत जास्त आपले समाज बांधव या आरक्षण लढ्यात सहभागी करून घ्यायचे आहे. धन्यवाद. जय शिवराय.
एक मराठा
लाख मराठा. पुन्हा आपले दादा आहेत, दादा, तर ते पण बोलतात.
वकील साहेब, बोला.
विचार करा बांधवांनो, आज आपलं आठवं उपोषण आहे, तरी या सरकारला जाग येत नाही आहे. तरी प्रत्येक मराठ्यानं असं ठरवा की आपल्याला अंतरवाली गाठायची आहे, दादाला सपोर्ट करायचा आहे. ज्याला शक्य आहे त्यांना बसायचं आहे उपोषणाला, ज्याला शक्य नाही त्यांनी अंतरवाली देऊन दादाला सपोर्ट करायचा आहे. हे प्रत्येक मराठ्यानं खूनगाठ ठरवा, त्याशिवाय हे आपल्या लढ्याला यश येणार नाही. हा लढा आपला 2.0 आहे, त्यामुळे प्रत्येकानं प्रत्येकानं हा लढा मनापासून आपल्याला लढायचा आहे, एवढी विनंती करतो मी सर्व
आणि
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवा, ही सुद्धा विनंती आहे.
आणि अनेक बांधवांनी मला काल रात्री कॉल केले, जेव्हा मी डीजी भाऊन त्यांच्यासोबत फोटो काढले किंवा यांच्यासोबत फोटो काढले. त्यांचं काहींचं म्हणणं असं होतं की फेसबुक पासून आणि युट्यूब पासून खूप सारा पैसा मिळतो म्हणून हे जरांगे पाटलांच्या सोबत आहे, असा ज्यांचा गैरसमज आहे भावांनो. कालपासून या सगळ्यांसोबत बसलो, त्यांच्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या, त्या सगळ्या बघितल्या, याच्यापैकी एकाचही फेसबुक अकाउंटचा इन्कम चालू नाहीये. वाटल्यास तर पुरावा पण देऊ शकतो. सगळ्यांना सगळ्यांना अनुभवही नाहीये.
आम्हाला अनुभव बी नाही आहे.
सगळ्यांना यांचे कोटीमध्ये रीच आहे, पण या सगळ्यांना रिस्ट्रिक्शन बसलेले आहेत. का बरं? कारण ते समाजासाठी आवाज उठवतायत. त्यांनी त्यांच्या पोटावरती पाय मारून घेतलेला आहे. याच्यापैकी एकाचही इन्कम चालू नाही आणि नसताना सुद्धा ते दिवस रात्र तुम्ही बघत असाल अंतरवाली सराटीत थांबू नये. आता मी काही कारणाने घरी चाललोय, पण जाता जाता सगळ्यांना समाजालाही कळावा म्हणून हा व्हिडिओ. तर विनंती भावांनो, यांनी जो त्याग केलेला आहे त्या त्यागालाही थोडंसं समर्थन करा. सगळ्यांनी एकमेकांना फॉलो करा, त्यांचे व्हिडिओ शेअर करा, किंवा शेअर करणं तुम्हाला जमत नसेल तर डाउनलोड करून स्वतःहून पोस्ट करा, पण समाजापर्यंत एकूण एक मिनिटाची बातमी इथली अंतरवालीतली समाजापर्यंत पोहोचवा, फक्त एवढी विनंती करेल. जय जिजाऊ, जय शिवराय.
शेवटचं एक सचिन भाऊ, चेतन भाऊनी जे सांगितलंय की यांचं इन्कम चालू नाही, ही गोष्ट खरी आहे. आम्ही काम कसं करतो माहिती आहे का? एक जुनी म्हण आहे, घर जाळून कोळशाचा धंदा करणं. समाजाचं काम करणं सोपं नाही भावांनो. समाजाचं काम करणं म्हणजे लोकांना अंगावर घेणं आहे. काही लोकांना पटतंय, काही लोकांना पटत नाही. त्यामुळे आम्ही समाजाचं काम करत असताना तुमचा पाठिंबा आमच्यासाठी हा अमूल्य आहे. म्हणून तुमचा पाठिंबा शेवटच्या श्वासापर्यंत आमच्यासोबत राहू द्या. आमचाही पाठिंबा जरांगे पाटलांसोबत शेवटच्या श्वासापर्यंत आहे. एवढंच बोलतो, इथेच थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे जितेंगे.
हम सब.